आपण आमचे धर्म व्हाल ह्या मोठ्या आशनाने आपल्याकडे धाव घेतली आम्हाला जगात न उठवणं किंवा आमच्या जन्माचं सार्थक करणं सर्व स्त्री आपल्या हातात आहे हे सगळं खरं पण धर्मशास्त्रात संन्यासाच्या मुलाला मुंजीचा अधिकार नाही त्याला आम्ही काय करणार सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे हो हो सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे सातकरांच्या वेळेची निघाली होती मग आपला निर्णय धर्मशास्त्रांना धरून नाही तर धर्मशास्त्रांच्या सारासार विचाराचा हा सा निर्णय आहे धर्मगुरूंच्या सारासार विचाराचा निर्णय धर्माची थोरवी वाढवणारा असला पाहिजे त्या पुराणात धर्मा घेऊन धर्माची थोरवी वाढेल की कमी होईल प्रमाण धर्मबंधन सैल करून किंवा त्यात बदल करून देखील धर्मगुरूंनी आतापर्यंत धर्माची थोरवी वाढवली आहे कोठाराय अक्कल शिकवायला कन्याशाची पोरती तुम्ही गंगाधर शास्त्रांनी पत्र दिलं म्हणून एवढा तरी विचार केला आम्ही धनगुरूच्या पाय बसा तो सुद्धा उभा राहण्याचा अधिकार आहे तुम्हाला इतक्या लांब आलो पैठणचं धर्मपीठ हेच सांगून आम्हा चार पोरच्या मुलांची हत्या करणार परमेश्वर सगळा विश्वास भरला आहे सर्वाभूती आत्मा एकच आहे हा भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेला माणूस तरी आपल्याला मान्य आहे ना मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अखड वाटावं मोठा शहात आहे अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील सात विजू कुत्र माझं गाडो सगळ्यात एकच आत्मा आहे म्हणून सगळीच माणसं त्याच्या बसून सर्व भोती आत्मा येत आहे सर्वात आत्मा एक आहे बघत बाहेर तर रेड्या चाललाय आणि तरी डावेच त्याचं नाव देखील जाण्यात आहे मग त्याचं आणि तुझा आत्मा एकच का होय एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे मग थोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा अरे चला डावेच बघू त्याला वाटा सहस्रशी रेखा पुरुखा हा तो बंद अधिकार नाही का आमची तुला आज्ञा आहे वेदातला एक तू उच्चार नको परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवान आहे ओम सहस्र शी रेखा पुरुखा सहस्राच्या सहस्त्र पात्र ी पुरोहितम् यज्ञस्य देव मृत्युजम् होतारम् रत्नथातमम् अगनि पूर्वे फिर्विशिभिरिोतनृता सदेवाम् एह वक्षति ज्ञानेश्वर आम्ही ओळखलो नव्हतो तुम्हाला तुम्ही मुळख ब्रह्मवित्ते खरी ब्राह्मण আমি গ্রামীণাচ্ছি নুস্তি প্রতিষ্ঠা মেতো সমাপ্ত